मोठ्यांचा गणपती. गणपती गजानन मोरया. काय लय वेळ केला सर तुम्ही, काय नाही. गणपती गजानन मोरया. जोरदार आगमन आहे गणपती बाप्पांचं. गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती. गर्दी भरपूर आहे की हो? होय, गर्दी आहे की रे भरपूर. इकडे इकडे महाकाली तालीम मंडळ निगळ खालसा. आता आपण आलोय मित्रांनो कुंभार गल्ली येते. गर्दी भरपूर आहे बघा, पाहू शकता. गणपती गजानन मोरया मोरया, मंगल मूर्ती. मोठ्यांचा गणपती. गणपती गजानन मोरया, मंगल गजानन मोरया, मंगल मूर्ती. चला चला चला, कळमकरचा गणपती मोरया. तिकडले इकडे हे इकडे बघ, इकडे. गणपती गजानन मोरया, गणपती गजानन मोरया. हे बाळा तिथं थांब, तिथे दाद्याजवळ थांब, थांब तिथे, इथं थांब की, इथं थांब की, थांब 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 थांब, इथे थांब की दाद्याजवळ. ओम दाद्याजवळ थांब की, ओम दाद्याजवळ थांब की तिथे. या गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया.
चला हे मुलं का
हे थांबा, पुढे या, पुढे या, पुढे या. हे तू थांब की तिथे. घ्या. गणपती गजानन मोरया, गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. मस्त मूर्ती गणपती बाप्पा. हे बघ, मंगल मूर्ती, गणपती गजानन मोर, हे बघ
गणपती गजानन
मोरया, मंगल मूर्ती, अष्टविनायक. या या या.
गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला आगमन, गणपती बाप्पाचं आगमन सर्व घरामध्ये धूड धूमधडाक्यात झालेलं आहे. तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमची सर्व स्वप्न पूर्ण करोत ही माझ्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. गणपती गजानन मोरया. चला या आर आरत्यानं आरतीनं
एक
उभं राहून दिसतो.
ये की बाळा, ये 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 ये. काय रुसलं बघ की.
मोठा गणपती घेऊन येणार होता.
होय?
मोठा गणपती आमचा पुढच्या वेळी मोठा झाला घे बाळा.
मोठं झालं की माझं बाळ.
गणपती गजानन मोरया.
जाताना बाळा जाताना फोटो काढाय ओम दादा द्यायचा नाही दिलास तर बघ तुझ्याकडेच देणार आहे.
गणपती बाप्पांचं आगमन आता घरात होत आहे.
तिथे आत्या
आई आमची आरती ओवाळून ओवाळून आत घेत आहे गणपती बाप्पांना.
दोन मिनिटात एक एकच मिनिट नुसतं तो हात धरणे त्याच्या हातात. हा
अरे ए ज्योतीला बी बनी.
काकी तुम्ही पूजा करा आणि आत घ्या, आम्ही आत गेल्या तर काय इथं ती ब- गणपती
उजवा पाय ठेवायचा बरोबर टाकायचा. हा गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती मोरया, अष्टविनायक मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. थांब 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 एक मिनिट.
असं काय किती महिन्यांचं केलंस?
गणपती गजानन मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मित्रांनो आता गणपतीचं आगमन सर्वांच्या घरामध्ये झालेलं आहे. गणपती बाप्पा सर्व मनोकामना पूर्ण करो तुमच्या, ही माझी गणपती रायाला प्रार्थना आहे. हा गणपती उत्सव तुम्हाला सुख आनंदात समृद्धीचा जावो प्रार्थना आहे. गणपती गजानन मोरया. आता थोड्याच वेळात आम्ही आरती म्हणणार आहे. नैवेद्याचं सर्व काही झालेलं आहे. मित्रांनो आपल्या इथं मुख्य आकर्षण आहे हिंदकेसरी हरण्या आलेला आहे आणि बघण्यासाठी बघा किती गर्दी आहे. ये बघा आता तिकडं उतरायला बघा हिंदकेसरी हरण्या काय.
माझं शूटिंग कर.
आणि न्यू गणेश तरुण मंडळ तरुण मंडळ यांच्या वतीने
न्यू गणेश तरुण मंडळ निगवे खालसा, निगव्याचा सावकार.
हिंदकेसरी हरण्या अखंड शर्यत शौकीनचा जीव की प्राण असा हिंदकेसरी हरण्या आलेला आहे. हे बघा बघण्यासाठी कशी आहे गर्दी बघा. ये बघा बघा हिंद केसरी हरण्या. बघ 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 की.